विशाल दादांचं जयश्री वहिनी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयश्री वहिनी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणता येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. अबकी बार वहिनी आमदार. अरे अब की बार वहिनी आमदार, अब की बार वहिनी आमदार.
विशालदादांचा निश्चय झालेला विजय, त्याबद्दल सांगा मला. तो किती दिवस होता?
विशालदादांचा विजय हा आम्हाला सगळ्यांनाच अपेक्षितच होता आणि आता जवळजवळ 15वी फेरी झाली आहे आणि त्याच्यातनं जवळजवळ 70,000 लीड आहे. त्यामुळे 1 लाखाच्या पुढेच विशालदादा हे नक्कीच विजयी होतील. आणि हा जो विजय आहे हा कार्यकर्त्यांचा आणि सांगली जिल्ह्यातल्या सर्व जनतेचा आहे, कारण विशालदादांची उमेदवारी ही अपक्ष उमेदवारी आहे. त्यामुळे हा विजय हा जनतेचा विजय आहे, कार्यकर्त्यांचा विजय आहे. प्रत्येक कार्यकर्ता स्वतः उमेदवार आहे असं समजून लढलेला आहे, त्यामुळे हा विजय निश्चित आहे.
अनेक अडचणी आल्या, अनेक म्हणजे लोकांनी आपल्यावरती वेगवेगळे प्रकारचे आरोप केले आणि व्हिडिओ हे केले, त्याबद्दल त्या लोकांना तुम्ही आता काय सांगाल, उत्तर काय द्याल?
नाही, त्यांना जनतेनेच उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे आम्हाला सांगायची गरज नाही आणि जनता आमच्या मागे आहे हे जनतेने दाखवून दिलंय.
सांगलीमध्ये विष्णुअण्णा भवन बऱ्याच वर्षानंतर खुललेलं आहे, ते कार्यकर्ते आले, त्याबद्दल कसं वाटतं तुम्हाला?
नाही, विष्णू अण्णा भवन हे फुललेलं आहे बघून खरोखर म्हणजे मदन भाऊंच्या नंतर आज खरोखर आनंद झाला खूप आणि कार्यकर्ते सुद्धा खूप उत्साही आहेत.
आज मदन भाऊ असेल तर काय वाटलं असेल तुम्हाला?
नाही, मदन भाऊ असते तर त्यांना निश्चितच आनंद झाला असता आणि परत एकदा दादा घराण्यात खासदारकी आली, त्यामुळे आनंदच झाला असता.
एकदा आपले खासदार झालेले आहेत आणि विशालदादांचा विजय झालेला आहे, त्याबद्दल
विशालदादांची निवडणूक जनतेने हातात घेतल्यामुळं विशालदादांनी ज्यावेळेला अर्ज भरला त्यावेळेला विशालदादा खासदार झाले आम्हाला माहिती होतं. आणि विशालदादांचं जे खासदार झाले हे श्रेय संपूर्ण सांगली लोकसभा मतदारसंघातील जनतेला आणि मतदारांना आहे. विशेष करून काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय विश्वजित कदम दादा, आदरणीय जयश्री वहिनी यांनी आणि विशाल पाटलांनी जे एकोपा दाखवला त्यामुळे हा विजय आहे. आणि भविष्यात या तिघाच्या जोडीला या सांगली जिल्ह्यात कुणी लागणार नाही आणि लागू नये असाच जनतेने हा निकाल दिलेला आहे.
तुम्ही पण बऱ्याच म्हणजे वर्षापासून विष्णुअण्णा असतील, मदनभाऊ असतील, यांच्याबरोबर तुम्ही काम केलं आहे, त्यांच्यासोबत तुम्ही होता. आज बऱ्याच वर्षानंतर विष्णुअण्णा भवनमध्ये आलात, कसं वाटतं तुम्हाला?
वसंतदादांचं घराणं आणि आमचं घराणं एका कुटुंबातलं घराणं आहे. वसंतदादांनी विष्णुअण्णांच्या तालमीत माझे वडील तयार झाले, त्यामुळं वसंतदादाचा कुटुंब आणि आम्ही एकत्र असल्यामुळं त्यावेळेला आम्ही निश्चय केला होता की आम्ही कुठल्या पक्षात आहे हे बघायचं नाही. वसंतदादाच्या कुटुंबातली उमेदवारी मिळाली तर आपण उघड त्यांचं काम करायचं. विष्णुअण्णा भवनचा आणि माझा जिव्हाळ्याचा संबंध आहे. विष्णुअण्णा भवनवर मी कुठेही असलो तरी येणं जाणं माझं होतं. पण आज विष्णुअण्णा भवन आल्यानंतर स्वर्गीय मदनभाऊ पाटलांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. कारण जो जल्लोष मदनभाऊ अपक्ष असताना झाला होता तसाच जल्लोष आज आपल्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. ते वेळोवेळी बाबणी बाबणी मदनभाऊंची आठवण आम्हाला येते.
अतिशय आनंदाचा दिवस आहे. सुरुवातीला ज्यावेळी विशाल पाटलांनी अर्ज भरला होता, आम्ही सर्वजण मिरजकरांनी एकत्र येऊन मिरज पॅटर्न म्हणून एक मताने आम्ही पाठिंबा दिलो होतो. त्यावेळेस सांगितलं होतो आम्ही विजयच्या मागे राहतो आणि सांगली, मिरज, कुपवाड आणि पूर्ण जिल्ह्याचे नागरिकांनी यावेळी ठरवलं होतं की विशाल पाटीलच्या मागं राहणं. आणि मला या गोष्टीचा आनंद होतो की 1998ला माझा कुठलाही वारसा नसताना मदन भाऊ आणि प्रकाश बापूंनी मला काँग्रेस पक्षाची उमेदवारी दिली होती. आज त्यांना त्यांचं काम करून त्यांना गुलाल लागून करत असताना मला अतिशय आनंद येतोय. 1998ची मला आठवण आज येत आहे.
विरोधकांनी म्हणलं होतं की जर मी निवडून आलो तर सगळ्यांना मी हिशोब करणार त्यांचा, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
आता कोण कोणाचा हिशेब करतो आज जनतेने दाखवलेला आहे. अनेक लोकांनी सुद्धा माझ्यावर, सुरेश बापू औटीवर अनेक विरोध केलं, तर आम्ही त्यांचा उत्तर काही प्रत्युत्तर काही दिलं नाही. त्यांचं प्रत्युत्तर जनतेनेच दिलेलं आहे आणि त्यांची जागा दाखवून जनतेने दिलेली आहे.
आता पुढचा तुमचं काय ध्येय आहे?
पुढचा ध्येय काय नाही, आमचा एक ध्येय होता की विशाल पाटलाला खासदार करायचं आणि आज आम्ही विशाल पाटलाला खासदार केलेलं आहे. याच्या पुढचं ध्येय परत आम्ही मिरज पॅटर्न एकत्र बसून पुढचा निर्णय घेऊ.
पण वहिनी आता विधानसभेसाठी तयार आहे, कार्यकर्ते म्हणतात की आम्हाला जर पुन्हा आता वहिनींना आम्हाला आमदार करायचं आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कार्यकर्ते जे ठरवतील तेच होतील. कार्यकर्ते पुढं कोणी जाऊ शकत नाही आहे.